आज आपण सगळे बोलतो आहोत, पण आतून कुणीच आपलं ऐकत नाही. खोली शांत असते, तरी डोक्यात हजार रेडिओ एकाच वेळी चालू असतात. मोबाईल टेबलवर पडलेला असतो, पण मन त्याच्या आत अडकलेलं असतं. घरात दिवे लावलेले असतात, पण आतला अंधार वाढत जातो. आपण हसतो, रील्स स्क्रोल करतो, सगळे ठीक आहे म्हणतो, तरी छातीत एक पोकळी खोल होत जाते. शहरात आवाज वाढतोय, अर्थ मात्र कमी होतोय. कनेक्शन जास्त, जवळीक कमी. शब्द जास्त, सत्य कमी. रात्री छताकडे पाहताना वाटतं, मी सगळ्यांशी बोलतोय, पण स्वतःशी नाही. आपण सतत काहीतरी भरतो आहोत. नोटिफिकेशन्स, तुलना, अपेक्षा, भीती, आठवणी, पण शांतता नाही. म्हणून थकवा फक्त शरीराचा नाही, तो आत्म्याचा आहे. आणि याच गोंगाटाच्या मध्यभागी येते एक अमावस्या, जी अंधार दाखवायला नाही, तर आतला प्रकाश शोधायला बोलावते. mauni amavasya, जी विचारते, तू किती बोलतोस आणि स्वतःला किती ऐकतोस? मी स्वतः गेल्या वर्षी mauni amavasya करून पाहिली होती आणि खरंच मनात वेगळा फरक जाणवला. म्हणून आज जे सांगतोय ते फक्त पुस्तकातलं नाही, तर अनुभवातून आलेलं आहे. म्हणून आजची ही कथा तुमच्यासाठी आहे. पण एक छोटी विनंती आहे. मी तुम्हाला चमत्कारांची खोटी आश्वासनं देण्यासाठी आलो नाही. गरिबी, दुःख किंवा पाप एका कथेवी नाही, तर विचार आणि आचरण बदलल्याने बदलतात. मी फक्त आपल्या सनातन धर्माचा अर्थ समजावून सांगणार आहे. हा विचार तुम्हाला उपयोगी वाटला तर चॅनलला नक्की साथ द्या. आजचा माणूस झोपतो, पण विश्रांती घेत नाही. उठतो, पण खरंच जागा होत नाही. सकाळी डोळे उघडताच हात आधी मोबाईलकडे जातो, देवाकडे नाही, श्वासाकडे नाही, स्वतःकडे नाही. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब, स्टेटस, एक न संपणारी धावपळ. मराठी घरात आज विचित्र शांतता आहे. सगळे एकाच खोलीत, पण वेगवेगळ्या स्क्रीनमध्ये. आई स्वयंपाकघरात, बाबा हॉलमध्ये, मुलगा रूममध्ये, पण संवाद कुठेच नाही. जेवायला ये हा आवाज तीनदा द्यावा लागतो. प्रेम आहे, काळजी आहे, पण बोलणं नाही. जवळीक आहे, पण समज नाही. मन सतत तुलना करतं. तो यशस्वी आहे, मी नाही. ती सुंदर आहे, मी नाही. त्याचं घर मोठं आहे, माझं नाही. ही तुलना हळूहळू अपराधगंड बनते. आपण स्वतःवर रागवतो, पण का हे कळत नाही.
रात्री बेडवर पडताना विचारांचं वादळ. ऑफिस, कर्ज, नातं, भविष्य, भीती. मन कधी शांत होत नाही. म्हणून निद्रानाश वाढतो, चिडचिड वाढते, एकटेपणा वाढतो. आपण हजार मित्र ऑनलाईन जोडतो, पण खरं मन मोकळं करायला कुणीच नसतं. आणि सर्वात मोठं दुःख म्हणजे आपण स्वतःपासून दूर जात आहोत. बाहेर आवाज खूप, आत मात्र पोकळी. इथेच शास्त्र सांगतं, समस्या बोलण्याची नाही, तर ऐकण्याची आहे. आणि म्हणूनच येते mauni amavasya. शतकं मागे जा. प्रयागराजचा संगम, गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती. पहाटेचं धुकं, थंड वारा, पाण्यात उतरणारे साधक. ती अमावस्या होती, पण अंधार नव्हता. एक वेगळी शांतता होती. गर्दीत एक वृद्ध ऋषी बसले होते. लोक त्यांना मौनी ऋषी म्हणायचे. नाव मोठं नव्हतं, चमत्कार प्रसिद्ध नव्हते, पण शांतता अतिशय खोल होती. ते बोलत नव्हते, कारण त्यांनी maun vrat घेतलं होतं. तेव्हा एक तरुण राजा संगमावर आला. त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ. सत्ता, अहंकार, युद्ध, अपराध, भीती. तो म्हणाला, महाराज, मला मार्ग दाखवा. ऋषी बोलले नाहीत, फक्त पाण्याकडे हात दाखवला. राजा खाली वाकला. पाण्यात त्याचा चेहरा दिसत होता, पण तो थरथरत होता, कारण पाणी हलत होतं. तरंग, लाटा, गोंधळ. ऋषींनी पुन्हा हात दाखवला, संगमाच्या खोल भागाकडे, जिथे पाणी स्थिर होतं. राजा अस्वस्थ झाला. मला उत्तर द्या. तेव्हा ऋषींनी दगड उचलला, पाण्यात टाकला. क्षणात तरंग उठले, आवाज झाला, पाणी ढवळलं. मग पुन्हा शांत. आणि वाळूवर ऋषींनी लिहिलं, जिथे तरंग असतात तिथे सत्य दिसत नाही. हा साधा क्षण होता, पण शास्त्राचा गाभा होता. संगम म्हणजे फक्त नद्या नव्हेत, तो मनाचा संगम आहे. विचार, भावना, श्वास. ऋषींचं मौन नकार नव्हतं, तो संवादाचा वेगळा मार्ग होता. शब्द सत्य झाकतात, शांतता सत्य उघडते. राजा लगेच समजला नाही, पण तो थांबला. पहिल्यांदाच गप्प बसला. आणि इथे घडला खरा क्षण.
मौनाने त्याला स्वतःच्या आत पाहायला भाग पाडलं. त्या दिवशी राजा निर्णय घेतो. सत्ता नाही, युद्ध नाही, राजकारण नाही. तो म्हणतो, आज मी काही बोलणार नाही. तो संगमात उतरतो. पूर्ण दिवस मौन. मन बंड करतं. तू राजा आहेस. अहंकार ओरडतो, भीती कुजबुजते, आठवणी टोचतात. पण तो उभा राहतो. श्वास घेतो, सोडतो, पुन्हा घेतो. हळूहळू त्याला कळतं, समस्या बाहेर नव्हती, ती आत होती. राग, असुरक्षितता, तुलना, सत्ता भूक, हे सगळं तरंगांसारखं होतं. शास्त्रासाठी हा क्षण निर्णायक आहे, कारण मौन म्हणजे पळ काढणं नाही, तो स्वतःशी सामना आहे. संध्याकाळी राजा बाहेर येतो. तो अजूनही राजा असतो, पण बदललेला. चेहरा मऊ, डोळ्यांत खोली. ऋषी फक्त हसतात. निर्णयाचा अर्थ होता, जग बदलण्याआधी मन शांत कर. mauni amavasya शिकवते, शांतता कमकुवतपणा नाही, ती अंतर्गत शक्ती आहे. शास्त्रात मौन म्हणजे फक्त तोंड बंद ठेवणं नाही. खरं मौन म्हणजे मनाचं मौन. तोंड शांत असू शकतं, पण मन आत प्रचंड बोलतं. आठवणी, चिंता, राग, तुलना, हे मौन नाही. शास्त्र म्हणतं, जिथे विचार थांबतात तिथे आत्मा बोलतो. mauni amavasya म्हणजे स्वतःला म्यूट करणं नाही, ती म्हणजे मनाचं व्हॉल्यूम कमी करणं. आपण सतत बाहेर पाहतो, लोक काय म्हणतील, लाईक्स किती आले, फॉलोअर्स किती वाढले. मौन आपल्याला आत वळवतं. तू खरंच कसा आहेस? मौन तीन पातळ्यांवर आहे. एक, वाचिक मौन, कमी बोलणं. दोन, मानसिक मौन, विचार कमी करणं. तीन, आत्मिक मौन, अस्तित्वाशी एकरूप होणं. mauni amavasya अंधाराची नाही, ती अंतर्दृष्टीची आहे. आज मौन म्हणजे पूर्ण दिवस गप्प बसणंच असावं असं नाही. शास्त्र आधुनिक भाषेत सांगतं, मेंटल क्लटर कमी करा, म्हणजे डोक्यातला गोंधळ कमी करा. उदाहरण एक, डिजिटल डिटॉक्स. मौनी अमावस्येला 12 तास स्क्रीन बंद. शांत कोपरा, फक्त श्वास. मेंदू रिसेट होतो, झोप सुधारते, चिंता कमी होते. उदाहरण दोन, नात्यांमधील मौन. भांडण झालं की लगेच प्रतिक्रिया नको. 10 मिनिटे शांतता, मग बोला. वाद कमी होतात. उदाहरण तीन, कामातील शिस्त. रोज 20 मिनिटे मौन वेळ. ना संगीत, ना मोबाईल, फक्त शांतता. फोकस वाढतो, निर्णय स्पष्ट होतात, ओव्हर थिंकिंग कमी होतं.
मौन म्हणजे आळस नाही, ती मानसिक स्वच्छता आहे. जसं घर रोज साफ करतो, तसं मनही साफ करायला हवं. मौन हा झाडू आहे. आजची रात्र Amavasya असो वा नसो, मौनाची गरज रोज आहे. आपण बाहेर खूप धावत आहोत, आत मात्र हरवत चाललो आहोत. कदाचित आज थांबण्याची वेळ आली आहे. बोलण्याची नाही, ऐकण्याची. जगाला नाही, स्वतःला. तुम्ही एकटे बसलात तर भीती वाटते की दिलासा? हा फरक महत्वाचा आहे. मौनात तुम्ही पळत नाही, तुम्ही भेटता स्वतःला, तुमच्या वेदना, तुमची ताकद, तुमचं सत्य. संगमावरचा राजा आजही सांगतो, निर्णय बाहेर नाही, आत आहे. मोबाईल बंद करा. काही क्षण श्वास ऐका. मन भटकलं तर ठीक, पुन्हा श्वासांकडे या. आणि शेवटी दोन प्रश्न. मी आज किती बोललो आणि स्वतःला किती ऐकलं? माझं मन पाण्यासारखं हलतंय की संगमासारखं स्थिर? उत्तर शब्दात देऊ नका, ते मौनात शोधा.